नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे नवी भरारी. या कथेचा पुढील भाग 11वा. त्यानंतर अर्ध्या तासातच चंद्रवदनाने आपले गॅरेज गाठले. मोटर तिथे बंद करून तो चालतच आपल्या घराकडे गेला. दुरूनच त्यानं जगन्नाथची हमर जातीची कार पाहिली. ती तिथल्या एका कोपऱ्यावर उभी होती. अंधारात उभे राहून त्यानं निरीक्षण केलं. नंतर 5 मिनिटात दोन माणसं त्याच्या घरावरून फेऱ्या मारताना त्याला दिसली. चंद्रवदनाने अतिशय जलद विचार केला. त्यावेळी प्रत्येक क्षणाला महत्त्व होते. पुढचे 24 तास पण शिल्लक नव्हते. तो निश्चयी पावलं टाकत त्या मोटारीजवळ गेला आणि पाठीमागील दार उघडून म्हणाला, नमस्ते महाराज. मोटारीच्या आतल्या भागात बसलेला जगन्नाथ दचकला आणि मोटर चालवण्यास बसलेल्या काशीनाथनं आपले दोन्ही हात वर केले. पण जगन्नाथ लागलीच सावध झाला. त्यानं आपलं पिस्तूल चंद्रवदनाच्या पोटावर रोखलं आणि म्हणाला, मुकाट्यानं आत बैस. काय घडतंय ते काशीनाथच्या लक्षात आलं आणि त्यानं ओशाळून आपले हात खाली केले. छान, चंद्रवदन हसून म्हणाला, मी तुमची कार बघितली आणि तुम्हालाच भेटायला आलो, तर तुम्ही असं माझं स्वागत करताय? 2 सेकंदात आत बस, नाहीतर तुला ठार करतो, जगन्नाथ म्हणाला. काशीनाथ, अंतू आणि मोत्या यांना बोलव. चंद्रवदन आरामाने जगन्नाथच्या शेजारी बसला. काशीनाथची हाक ऐकून त्याचे दुसरे दोन जोडीदार आत परत आले. चंद्रवदनाला मोटारीत बघून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. काशीनाथनं लागलीच कार सुरू केली. काही वेळानं जगन्नाथ म्हणाला, चंद्रवदन, मला ती भाषणाची नक्कल हवी आहे. कोणती नक्कल? तुला जी हँगिंग गार्डन जवळ सापडली होती ती. त्या ठिकाणी एका पोलिसाचा खून झाला होता. तेथे पडलेला लिफाफा तू उचलून खिशात घातलास आणि टेकडीवरून उतरून तू पोलिसांना निनावी फोन केला होतास. तो लिफाफा मला हवाय. तो तुझ्या घरात नाही अशी आमची खात्री झाली आहे. तो माझ्याजवळ नाही. तुम्ही कोणत्या लिफाफाबद्दल बोलताय माझ्या लक्षात येत नाही. अंतू आणि मोत्या शेजारीच बसले होते. त्यांनी चंद्रवदनाचे खिसे तपासले. नंतर अंतू म्हणाला, याच्याजवळ तर ते नाहीये. क्षणभर जगन्नाथ काही बोलला नाही. त्यानं नाकावरील चष्मा काढून तो रुमालाने पुसला. चष्मा परत लावून त्यानं विचारलं, चंद्रवदन, ते कागद कुठे लपवलेस? माझ्याजवळ नाहीत हे मी तुला किती वेळा सांगू? मरू दे त्याला, जगन्नाथ हळूच म्हणाला. त्यानं हे आपल्यावरच का सोपवू नये?
अंतू, आता मला एकट्यालाच ते करावं लागेल. त्या वाक्यात काही गर्भित अर्थ असावा असा चंद्रवदन विचार करत होता. अंतूनं आपलं पिस्तूल चंद्रवदनाच्या कपाळावर टेकलं आणि त्याचवेळी मोत्यानं चंद्रवदनाच्या डाव्या हातावरील कोटाची बाही वर करून त्याला चपळाईने इंजेक्शन दिलं. चंद्रवदन लागलीच बेशुद्ध झाला. चंद्रवदन जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा आपण कित्येक दिवसांनी शुद्धीवर येत आहोत असं त्याला वाटलं. त्याचं डोकं दुखत नव्हतं, पण त्याच्या आजूबाजूचे जग मात्र सारखं हलत होतं. काही क्षणानंतर आपण कुठल्या तरी जहाजावर आहोत हे त्याच्या लक्षात आलं. तो उभा राहिला तेव्हा आपण एका छोट्या केबिनमध्ये आहोत असं त्याला आढळून आलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की केबिनचं दार उघडं होतं. तो झोकांडे देत त्या केबिनमधून बाहेर पडला. ते जहाज अतिशय गलिच्छ होतं. डेकवर धूळ पसरली होती. वरती आकाश निरभ्र होतं आणि सूर्य आपल्या तेजाने तळपत होता. वारा आज सुटला होता. बाहेर उभा राहिल्यानंतर समुद्राच्या खाऱ्या हवेने त्याला बरीच हुशारी आली आणि त्याचवेळी समोरून येणारा एक माणूस त्यानं बघितला. तू बरीच झोप घेतलीस, आता तुला कॅप्टन साहेबांनी बोलवलंय भेटायला. कशासाठी? तू ते त्यांनाच विचार. हे जहाज कुठं चाललंय ते तुला लवकरच समजेल. आज वार कोणता आहे? किती प्रश्न विचारशील? त्या माणसानं कपाळावर आठ्या चढून विचारलं. ही मंगळवारची सकाळ आहे. तारीख विचारशील तर मी काय तुला ती सांगणार नाही. चल लवकर. त्या खलाशानं त्याला कॅप्टनपर्यंत पोहोचवलं. कॅप्टनचाही पोशाख मळकट होता. तो म्हणाला, नमस्ते चंद्रवदन. तू कोण आहेस? चंद्रवदनाने विचारले. या सुवर्ण तारका जहाजाचा कॅप्टन. आणि मी इथे कसा काय? चंद्रवदनाने विचारलं. गेल्या रात्री तुला या जहाजावर आणले गेले. जगन्नाथनं तुला सांभाळण्याचं काम माझ्यावर सोपवलंय. भलत्याच भानगडीत पडल्यामुळे तुला आता आपल्या जीवाला मोखावं लागणार आहे. जहाजामध्ये समुद्रात गेल्यानंतर एका लोखंडी नांगराला बांधून तुला आम्ही जलसमाधी देणार आहोत. मला मारण्याकरता इतकी मेहनत का करावी लागली? तुझं प्रेत लवकर सापडू नये म्हणून. हे जहाज आता कुठे निघाले? आम्ही आता सुरतेच्या बंदरात 5-6 तास मुक्काम करणार आहोत आणि तेवढ्या अवधीत तुला तोंड बाहेर दाखवता येणार नाही अशी व्यवस्था करणार आहोत. दोन खलाशी तुझ्यावर नजर ठेवणार आहेत आणि त्या दोघांनाही मारामारी आणि सुरा चालवण्याबद्दल तुरुंगात जावं लागलंय. आता मी तुला आमच्या मन्याच्या स्वाधीन करणार आहोत. कॅप्टननं हाक मारली आणि मन्या तिथे आला. तो माणूस उंच नव्हता, पण त्याचं शरीर आवाढव्य आणि केसाळ होतं. त्यानं कपडे चढवले नसते तर तो अस्वलासारखा दिसला असता. त्याच्या चर्येवरूनच तो माणूस अनितीचा पुतळा असावा हे स्पष्ट दिसत होतं. मन्या, तू याला सांभाळ, यापुढे याची सर्व जबाबदारी तुझ्यावर राहील, कॅप्टन म्हणाला. कॅप्टन साहेब, तुम्ही चिंता नका करू. यानं यत्किंचितही गडबड करण्याचा प्रयत्न केला तर मी माझ्या सूर्यानं याची खांडोळी करीन. चल रे, मन्या म्हणाला. मन्यानं चंद्रवदनाचा हात धरून त्याला पुढे ढकलले, पण चंद्रवदन शांत होता. योग्य वेळ येईपर्यंत त्याला थांबणं भाग होतं.
माझं डोकं गरगरत आहे, मला काहीतरी औषध द्या, चंद्रवदन म्हणाला. बळी देण्यात येणाऱ्या बोकडाला जर माजवलं तर त्याच्यापासून खाणाऱ्यांचा तरी फायदा होतो, मन्या हसत म्हणाला आणि आपले पिवळे दात दाखवत म्हणाला, पण तुला औषध देण्यापासून काय फायदा? पण मन्यानं त्याला एका छोट्या केबिनमध्ये नेले आणि तिथे असलेल्या मोठ्या औषधाच्या पेटीकडे बोट दाखवून तो म्हणाला, मला त्यातलं काही समजत नाही, तुला हवं असेल ते काढून घे. चंद्रवदनाने ती पेटी तपासून एका बाटलीतील 3 गोळ्या काढून घेतल्या आणि त्याबरोबर एक छोटी औषधाची पुडी खिशात घातली. नंतर त्याला मन्यानं एका छोट्या केबिनमध्ये बंद केलं. त्यावेळी ते जहाज सुरतेच्या बंदरात शिरत होतं. चंद्रवदन त्या केबिनच्या छोट्या खिडकीतून बंदराकडे बघत होता. हळूहळू जहाज धक्क्याला लागत होतं. चंद्रवदनाने त्या औषधाच्या पेटीतून मन्याची नजर चुकवून 2 बाटल्या बाहेर काढल्या होत्या आणि त्या बाटल्यात तो जवळच्या पुडीतील बायोकार्बोनेट भरत होता. त्याचवेळी मन्या तिथे आला. त्यानं आपल्या कैद्याकडे बघितलं आणि जवळच्या खुर्चीवर बसून आपला सुरा बाहेर काढला आणि समोरच्या टेबलवर ठेवला. जहाज बंदरात थांबलं होतं. कस्टम्सचे अधिकारी त्या जहाजावर तपासणीसाठी आले असावेत हे चंद्रवदनने ओळखलं. चंद्रवदनाला त्या जहाजाला बांधलेल्या शिडीचा जमिनीवर ठेवलेला कोपरा तेवढा केबिनच्या खिडकीतून दिसत होता. त्या शिडीजवळच कस्टम्सचे 3 अधिकारी उभे होते. पाठीमागे बसलेल्या मन्याला समजणार नाही अशा प्रकारे त्या अधिकाऱ्याचे लक्ष आपल्याकडे कसे वेधावे याचा विचार चंद्रवदन करत होता. चंद्रवदनाने तोंड पुसण्याच्या निमित्तानं आपला पांढरा हातरुमाल बाहेर काढला आणि तो त्यांना दिसेल अशा प्रकारे तोंडावरून फिरवला. पण त्या तिघांपैकी कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांची आपापसात चर्चा चालली होती. चंद्रवदनाने पुन्हा आपला रुमाल हलवला आणि या खेपेला त्यापैकी एकाचे लक्ष त्या खिडकीकडे गेले. त्याबरोबर चंद्रवदनाने आपल्या खिडकीतील ती बायोकार्बोनेटने भरलेली छोटी बाटली बाहेर काढली आणि त्यातली बरीच भुकटी आपल्या तळहातावर घेतली आणि नंतर ती तपकिरीप्रमाणे जोरात ओढली. चंद्रवदन त्या खिडकीजवळ उभा राहून काहीतरी लबाडी करत आहे असं मन्याला वाटलं आणि ते तिघेही कस्टम्सचे अधिकारी आता त्या खिडकीकडे टक लावून बघत होते. चंद्रवदनाने आपण अतिशय घाबरलो आहोत असं भासवलं आणि बाजूला तोंड लपवण्याचा अभिनय केला. तू हे काय मांडलंस? मन्या पुढे सरकत म्हणाला. तू लबाडी करतोयस असा यत्किंचितही संशय आलास हा सुरा तुझ्या छातीत घुसरेल. मन्या सुरा हातात घेऊन पुढे आला. त्याला वाटलं की अगदीच शेळपट शेळी आहे, पण त्या शेळीचं क्षणार्धात चिडलेल्या वाघात रूपांतर झालं. चंद्रवदनाने मारलेला ठोसा इतक्या जोरात आणि योग्य ठिकाणी बसला होता की मन्याचा उजवा हात लोळा पडून त्याच्या हातातून सुरा गळून पडला आणि त्याच्या पोटावर जोराची लात बसली. मन्या धडपडत मागे आपटला आणि त्याबरोबर त्याच्या डोक्याला जोराचा मार लागून तो बेशुद्ध झाला. पण त्याचवेळी मन्याचा जोडीदार दार उघडून आत आला आणि त्यानं दारातूनच आपल्या हातातील सुरा चंद्रवदनाच्या अंगावर फेकला.
तो सुरा निसटता त्याच्या दंडावर बसला आणि त्यातून रक्त वाहू लागलं. पण चिडलेल्या चंद्रवदनाने त्याच्या अंगावर उडी घेऊन त्याला खाली पाडलं आणि त्याच्या छातीवर बसून त्याचे केस पकडले आणि त्याचं डोकं जमिनीवर आपटलं. अर्ध्या मिनिटातच तो माणूस बेशुद्ध झाला. चंद्रवदनाने आपल्या दंडाला झालेली जखम रुमालानं बांधित असताना कॅप्टन त्या तिन्ही कस्टम अधिकाऱ्यांबरोबर त्या केबिनमध्ये आला. आमच्या जहाजात कोणी कोकेन ओढणारा खलाशी असणं शक्य नाही, कॅप्टन बोलता बोलता थांबला. त्या केबिनमधील ते विलक्षण दृश्य पाहून त्याला धक्का बसला होता. त्याच्याबरोबर असलेला कस्टमचा मुख्य अधिकारी हसून म्हणाला, कॅप्टन साहेब, हा कोकेनचा प्रताप नाही तर काय? हाच माणूस आम्हाला हवा होता. त्याला आता आमच्याबरोबर किनाऱ्यावर यावं लागेल. नाही, मी तुम्हाला तसं करू देणार नाही, कॅप्टन म्हणाला. तो माझा नोकर आहे. नाही साहेब, हेच माझे नोकर आहेत, चंद्रवदन तारवटलेल्या नजरेने म्हणाला. तुला आमच्याबरोबर यावं लागेल, एक अधिकारी त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. हो, मोठ्या आनंदाने, चंद्रवदन म्हणाला. कॅप्टन साहेब, जगन्नाथला माझा रामराम सांगा. चावटपणा करू नको, अधिकाऱ्यानं बजावलं. आता तुला या जहाजानं प्रवास करता येणार नाही, चंद्रवदन हसून म्हणाला. माझी तशी इच्छा पण नाही. त्या कस्टम अधिकाऱ्यांनी कॅप्टनच्या त्राग्याला न जुमानता चंद्रवदनाला जहाजावरून खाली उतरवलं आणि त्याला जवळच असलेल्या त्यांच्या ऑफिसात नेलं. त्या ठिकाणी त्याची झडती घेतली तेव्हा बायोकार्बोनेटने भरलेल्या दोन छोट्या बाटल्या त्याच्याजवळ मिळाल्या. तुझं नाव काय? अधिकाऱ्यानं त्याला विचारलं. माझं नाव चंद्रवदन. या बाटल्या तुझ्या खिशात मिळाल्या, तुला मान्य आहे का? हो, मान्य आहे. या बाटल्यात काय आहे? साधा सोडा बायकार्बोनेट आहे. तू आमची चेष्टा करतो काय? नाही, तुम्ही त्या बाटल्या तपासून पाहू शकता. तू त्या जहाजात नोकरी करत होता काय? नाही, मी त्या जहाजातून प्रवास करत होतो. तो वरिष्ठ अधिकारी चंद्रवदनकडे काहीशा आश्चर्याने बघत होता. चंद्रवदनाची बोलण्याची पद्धत, निर्भय वृत्ती, त्याच्या चर्येवर असणारे विलसणारे हास्य बघून असल्या उमद्या तरुणाला कोकेनची सवय असणं शक्य नाही असं त्या अनुभवी अधिकाऱ्याला वाटलं. त्यानं त्या बाटल्यांची तपासणी केली तेव्हा त्यात खरोखरच सोडा बायकार्बोनेट आहे असं आढळून आलं. चंद्रवदनाने त्या जहाजातून बाहेर पडण्यासाठी ही अजब युक्ती योजलेली असावी असा अधिकाऱ्याला संशय आला. पण चंद्रवदनाने त्याला कोणत्याही प्रकारची माहिती देण्याचं नाकारलं. पण तो अधिकारी आता त्याला अडवू शकत नव्हता. त्यामुळे अर्ध्या तासात त्याची तिथून मुक्तता केली गेली. चंद्रवदन तिथून हसतच बाहेर पडला, पण लागलीच त्याचं ते हास्य नाहीसं झालं. 11 वाजले होते आणि त्याला संध्याकाळच्या आत मुंबईला परतायचं होतं. त्या रात्री 10 वाजता दीनदयाळांचे त्यांच्या घरातून रेडिओवर भाषण व्हायचे होते.
पण त्याच्या खिशातील सर्व कागदपत्र आणि पैसे जगन्नाथने काढून घेतले होते. आगगाडीचे तिकीटच काय, पण कुठल्याही हॉटेलात चहा घेण्यापुरतेही पैसे त्याच्याजवळ नव्हते. सुरतेत त्याच्या ओळखीचं कोणी नव्हतं. त्याच्याजवळ त्याचं मोटर लायसन्स किंवा इतर काही कागदपत्र असती तर तो तो त्याच्या बँकेच्या शाखेत जाऊन आपली ओळख पटवू शकला असता. तिथल्या मॅनेजरला त्यानं आपल्या बँकेला फोन करायला सांगितलं असतं आणि त्याला हवे इतके पैसे मिळू शकले असते. चंद्रवदनाला भूक लागली होती आणि तो विचार करत सुरत शहरातून फिरत होता. तेव्हा त्याला एका बंगल्याच्या फाटकाबाहेर एक भपकेबाज रोल्स रॉईस जातीची मोटर उभी असलेली दिसली. एक गलेलट्ट गुजराती बाई आणि तिचा धेरपोट्या नवरा त्या मोटारीतून खाली उतरत असताना चंद्रवदन तेथे पोहोचला. आम्ही अर्ध्या तासात परत येतो, तू कुठे जाऊ नको, शेठाणी ड्रायव्हरला म्हणाली. हे बघ नथुराम, आम्ही आल्याबरोबर आपल्याला मुंबईला जायचंय हे विसरू नको, तेव्हा तू तयारीत राहा. नथुराम, कारची डिकी बंद केली आहेस ना? होय बाईसाहेब, नथुरामने उत्तर दिलं. ती जोडी त्या बंगल्यात शिरली. नथुराम त्यांच्याकडे कपाळावर आठ्या चढवून बघत होता. नोकराचं आणि मालकाचं बिनसलं असावं हे चंद्रवदनाने ओळखलं आणि त्याच्या मनात एक कल्पना आली. मोटर अतिशय वेगवान होती आणि मुंबईला जाणार होती आणि त्यालाही मुंबईलाच जायचं होते. मालक तुम्हाला चांगल्या प्रकारे वागवत नसावे असं दिसतंय, तो सहानुभूतीने ड्रायव्हरला म्हणाला. ती माणसं कुठे आहेत? ड्रायव्हर कपाळावर आठ्या चढत म्हणाला. घरी माझा मुलगा तापाने फणफणलेला आहे आणि अशा परिस्थितीत ते मला मुंबईला घेऊन चाललेत. माझ्या मनात येतं की नोकरी सोडून द्यावी. हे ऐकून प्रत्यक्ष परमेश्वरच आपल्या साहाय्याला येतो असं चंद्रवदनला वाटलं. मला एकच मुलगा आहे, ड्रायव्हर पुढे म्हणाला. गेल्या संध्याकाळपासून त्याला ताप आहे. त्याचा ताप उतरत नाहीये. घरात एकटी बायको आहे आणि ती घाबरली आहे. सकाळपासून मला माझ्या मुलाजवळ 5 मिनिटं थांबता आलं नाही. 8 वाजता ही कार मी गॅरेजमधून बाहेर काढली आणि तेव्हापासून ही जोडी आपल्या निरनिराळ्या नातेवाईकांना भेटून त्यांचा निरोप घेत आहे. मुंबईला पोहोचल्यानंतर मला निदान 15 दिवस तरी सुरतेला परत येता येणार नाही. मी मोठ्या पेचात अडकलोय. मित्रा, तू जर माझा ऐकशील तर मी तुझी सुटका करतो, चंद्रवदन म्हणाला. मी कोणी लफंगा नाही, पण कोणातरी बदमाशानं माझं पैशाचं पाकिट मारल्यामुळे मी सुरतेत अडकून पडलोय. मला चांगली मोटर चालवता येते. तू जर मला तुझा पोशाख देशील तर मीच या जोडीला घेऊन मुंबईला जातो. त्या दोघांच्याही नाकावर जाड भिंगाचे चष्मे आहेत आणि मी जर त्यांना माझं तोंड दाखवलं नाही तर मुंबईस पोहोचेपर्यंत त्यांना माझा संशय येणार नाही. नथुरामनं चंद्रवदनला न्याहाळून बघितलं. तो तरुण लफंगा असावा असं त्याला वाटलं नाही. तो म्हणाला, आपण पुढे काय होईल? पुढे काहीच होणार नाही, चंद्रवदन म्हणाला. मुंबईला पोहोचल्यानंतर मी त्यांना सांगेन की नथुरामचा मुलगा आजारी असल्यामुळे त्यानं मला बदली म्हणून पाठवलंय. मी स्वतःही कोणी बदली ड्रायव्हर मिळेल म्हणून खटपट केली होती, पण ऐनवेळी कोण मिळालं नाही.
म्हणूनच मला ईश्वरानं तुझ्या साहाय्यासाठी इथे पाठवलंय. तुझं आणि माझं दोघांचंही काम होईल. शिवाय जर तू माझ्यावर विश्वास ठेवण्यास तयार झाला तर तुझा थोडा फायदाही होईल. तू जर मला कपड्यांबरोबर तुझा पत्ता दिलास तर मुंबईला पोचता क्षणी मी तुला तारेनं 500 रुपयाची मनी ऑर्डर करेन. ते पैसे तुला आपल्या मुलाच्या आजारपणासाठी खर्च करता येतील. शिवाय तुझी नोकरी सुटलीच तर 1-2 महिने दुसरी नोकरी मिळेपर्यंत तुझा उदरनिर्वाह चालवता येईल. पण विचार करण्यास फार वेळ घेऊ नकोस. कोणत्याही वेळी तुझा मालक आणि मालकीण इथे परत येण्याची शक्यता आहे. शिवाय तुझा मुलगा अतिशय आजारी आहे. त्या शेवटच्या वाक्याचा योग्य तो परिणाम झाला. नथुरामनं आपले कपडे भरभर उतरवले आणि त्यावेळी तरी तो आपल्या मालकापेक्षा आपल्या मुलाचा विचार करत होता. चंद्रवदनाने आणि त्याने 2-3 मिनिटातच कपड्यांची अदलाबदल केली. चंद्रवदनाने त्याचा पत्ता लिहून घेतला आणि त्याबरोबर नथुराम धावत तिथून निघून गेला. आणि 5 मिनिटांनी जेव्हा शेठ शेठाणीची जोडी त्या बंगल्यातून बाहेर पडली तेव्हा चंद्रवदन ड्रायव्हरचा पोशाख करून नथुरामच्या जागेवर बसला होता. ती जोडी आत बसता चंद्रवदनाने मोटर भरवेगानं सुरू केली. मनातून तो ईश्वराचे आभार मानत होता. आगगाडीनं बिन तिकिटाचे प्रवास करणे हा मार्ग त्याच्या समोर होता, पण त्या मार्गानं आपण वेळेवर पोहोचू की नाही याबद्दल त्याला शंका वाटत होती. पण आता त्याच्या हातात एक कार मिळाली होती. कार सुरू होताच शेठ आणि शेठाणी या दोघांनीही मोटारीच्या दोन कोपऱ्यात बसून आपले डोळे मिटले. चंद्रवदनाने ताशी 75 मैलाच्या वेगानं कार चालवायला सुरुवात केली. अधूनमधून शेठ डोळे उघडत होते आणि कार हळू चालवण्याची ड्रायव्हरला सूचना देत होते. त्याच्या समजुतीकरता चंद्रवदन मोटारीचा वेग तात्पुरता कमी करत होता आणि त्यांनी डोळे मिटले की पुन्हा वेग वाढवत होता. शेठाणीची मोटारीने इतक्या लांबचा प्रवास करण्याची बहुतेक पहिलीच वेळ होती आणि ती नवीन कार विकत घेतल्यानंतर मुंबईतील आपल्या नातेवाईकांना दाखवण्याची तिची हौस होती. तिनं सबंध प्रवासभर आपले डोळे उघडलेच नव्हते. त्या संध्याकाळी 6 वाजता ती कार मुंबईच्या हद्दीत शिरली. शेठ दचकून जागे झाले आणि शेठाणीला डोळे उघडायला सांगू लागले. नथुरामनं कमाल केली होती. 10 वाजता आपण मुंबईस पोहोचू असा शेठजींचा अंदाज होता, पण मोटारीनं 6 वाजताच मुक्काम गाठला होता. शेठजी महालक्ष्मीला राहायला होते, पण मोटर त्यांच्या घरासमोर न थांबता चौपाटीला निघाली. नथुराम, तू चाललायस कुठे? मुक्कामावर. पण आमचा बंगला तर मागेच राहिला. तर मग मी येथेच थांबतो, नथुराम म्हणाला, आणि कार इथेच उभी करतो. नथुराम, तुला वेड लागलाय की काय? नाही महाराज, मला वेड लागलेला नाही. मला मुंबईला पोहोचवण्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, चंद्रवदन त्यांच्याकडे हसत म्हणाला. जय गोपाळ शेठजी. पण नथुराम सुरतेत आहे. त्याचा मुलगा आजारी असल्यामुळे त्याला येता आलं नाही.
पण मला आता थांबता येणार नाही. जय गोपाळ. पण आम्ही आता आमच्या बंगल्याकडे मोटार नेणार कशी? शेटजी काही दुसरे न सुचल्यामुळे म्हणाले. ढकलत न्या, तुम्हाला चांगला व्यायाम होईल, चंद्रवदन म्हणाला. शेटाणीनं आपले दोन्ही हात छातीवर मारून ती रडायला लागली आणि चंद्रवदन हसत तिथून केव्हाच दूर झाला होता.